मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे काल रात्री अचानक खूप म्हणजे असा पाऊस आला, त्यामुळे इथे आम्ही जे इथे आम्हाला कणसं पण झाकायला नाही भेटले. इथे खूप नुकसान झालं आहे आमचं. अशा तऱ्हेने काल लक्ष्मीपूजनची आम्ही तयारी करत होतो, म्हणजे अचानक पाऊस आला आणि इथं आम्ही ओळ्यासाठी वायर वावर पण तयार तयार करून ठेवलेलं. आता त्याचं पण खूप नुकसान झालं आहे आमचं. आम्ही बी वगैरे सगळं टाकून ठेवलेलं आहे. आता तुम्ही पण बघू शकता म्हणजे कसं देव पण आमची म्हणजे साथ देत नाहीये. अशा तऱ्हेने इथं नुकसान होत आहे. मग त्यामुळे <clears throat> आता मी हा बघू शकता तुम्ही इथं. तर आम्हाला फक्त तुमच्या एक सबस्क्राईबची गरज आहे, तर तुम्ही फक्त आम्हाला एक सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे आमची परिस्थिती जी आहे सध्याची ती म्हणजे लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकांना समजेल पण शेतकऱ्याच्या शेतकऱ्यावर कसे दिवस वाईट येतात. दिवाळीची त्याला दिवाळी पण नीट साजरी नाही करता येत. त्यामुळे तुम्ही फक्त आम्हाला सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण की म्हणजे पूर्ण जगाला कळलं पाहिजे की लोकांवर कसे दिवस येतात. दिवस सणासुदीचे दिवस असून पण आम्हाला काम करावं लागतं, त्यामुळे तुम्ही पण जरा सपोर्ट करा आम्हाला, म्हणजे आम्ही पण थोडं लवकर ग्रोथ होऊ, मोटिवेशन द्या आम्हाला. आमच्या व्हिडिओवर क चांगले कमेंट करत जा, म्हणजे आम्हाला समजेल की आमचं म्हणजे जे चालू आहे ते कसं चालू आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सगळं म्हणजे पूर्ण शेतामध्ये पाणी तुंबलेलं आहे. तुम्ही काल रात्री अचानक साडेनऊ नंतर हा पाऊस चालू झाला, इजा वगैरे सगळं कडकडत होतं, पूर्ण रस्ते वगैरे सगळे खराब झालेले. हा इथं काय एका एका ठिकाणी भेटलं म्हणजे झाकायला, पण पुढे जाता नाही आलं, वारं वादळ चाललेलं थोडंसं, म्हणून आम्ही पण इथेच थांबलो. अजून आमचे अजून अर्धी मका पण काढायची राहिलेली आहे, ती पण तशीच होती, ते सगळं खराब झालं पीक. आता उद्या हे आम्हाला आणायचं होतं मार्केटला, पण आता वल्ल झाल्यामुळे आता नाही नेऊ शकत आम्ही. तरी पण आम्ही थोडे थोडेसे प्रयत्न केले झाकण्याचे इथे, हे तुम्ही बघू शकता. सगळं झाकून पण म्हणजे असं वल्ल होतंय, म्हणजे काय समजत नाही काय चालू आहे. त्यामुळे थोडंसं सपोर्ट करा फक्त, जास्त नाही, फक्त थोडं शेअर करा आणि एक एक सबस्क्राईब द्या, म्हणजे आम्ही पण वरती येऊ, आमचे पण चांगले दिवस येतील. तर अशा तऱ्हेने बघू शकता मित्रांनो, म्हणजे तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. मराठी माणूस मराठी माणसाला सपोर्ट करायला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.